नमस्कार शेतकरी बंधू,
नमस्कार.
शेतकरी संवाद अ, समाधान मुंडे या यूट्यूब चॅनेलला प्रथम भेट दिल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. आज सहा मे दोन हजार चोवीस या रोजी मी सीताफळ प्लॉटवर उभा आहे, सुपर गोल्डन. तर तुम्ही हा पूर्ण प्लॉट बघत आहे, असा हा पूर्ण हा पूर्ण प्लॉट अवकाळी पावसामुळे फुटलेला आहे. आणि यांचं एकच मत आहे की आता हा पूर्ण प्लॉट फुटलेला आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही कळी अशी आलेली आहे, तर मग मी हा प्लॉट धरू का? तर पूर्ण प्लॉट अवकाळी पावसामुळे फुटलेला असल्यामुळे, हा प्लॉटला कळी आलेली असल्यामुळे शेतकऱ्यांची भावना असते की आपण आता ह्याला पु आपण धरू शकतो, नॅचरल सेटिंग आहे, काय अडचण नाही. तर हे चुकीचं आहे, कारण की ह्याच्यामध्ये आपल्याला छाटणीच केलेली नाही, तर तुम्ही धरणार कसं? त्यामुळे तुम्ही हिरवी बा हिरवीगार जरी बाग झालेली असले तरी तुम्ही बाग धरू शकत नाही. तर त्यासाठी तुम्हाला प्रथम छाटणी करावी लागते. तर ती छाटणी कशी करावी लागते, तर तुम्हाला अशा पद्धतीने झाडाची छाटणी करावी लागते. तर झाडाची छाटणी करत असताना पण ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त एक लक्षात ठेवायचं आहे की काडी ही मेन छाटणीपासून पाच ते सात डोळे असणारी काडी पाहिजे आणि त्याला अशी पेन्सिल आकाराची काडी पाहिजे. ही आहे, ही आहे, अशा पेन्सिल आकाराच्या जेवढ्या काड्या तुम्ही ठेवताल छाटणीमध्ये तेवढं तुमचा फायदा होणार आहे. तर अशी छाटणी करावी लागेल तरच तुमची बागेची सेटिंग होणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही काही करू शकत नाही. तर ज्यांची बाग अशी फुटलेली आहे तर त्या शेतकऱ्यांनी छा मी सांगितल्या पद्धतीने तुम्ही छाटणी करून घ्या, अशी बाग धरू नका. तुम्हाला अधिक माहितीसाठी माझ्याकडे संपर्क करायचा असेल तर Shri Tulja hitech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde, B S C agri, M B A. सीताफळमध्ये असणारा मला एकोणीस वर्षाचा अनुभव आहे. तुम्ही मला कधीही फोन करू शकता. माझा नंबर आठशे वीस आठशे बावीस दहा झिरो सात या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.